आता स्वप्न पूर्ण केल्यावर तुम्ही असे जर कमेंट करत असेल तर कसं वाटणार मनाला? मंदिरात जाते त्याने उगाच ह्याच्यासाठी जात असते, दर्शन घ्यायलाच जात असते. हे कॉमन सेन्स आहे थोडा. आम्हीच काय जरी ज्यांनी कोणी घेतलं त्यांच्या शेती घेतली, कुठे प्लॉट घेतला, काय ना काय काम असते तेव्हाच घेतात, उगाच कोण घेत नसते. पैसे एवढा आहे का उगाच घ्यायला काय पण. शेत पण तुम्ही व्हिडिओ पुरतच घेतले. So hello guys, welcome, good morning and कसं काय. आता अतुल आणि मम्मी चालल्यात कारण की आपल्या फार्म हाऊसवर गॅस घ्यायचा, तर त्याचा नंबर आलाय. सिलेंडर आणि गॅस आणून फार्म हाऊसवर ठेवून मग येणार आहे.
हा, तिथं ठेवलं म्हणजे इमर्जन्सीला येते ना गॅस कामाला.
चूल तर आहेच पण गॅस पण महत्वाचे. जावा या जाऊन.
आता आई फादर गेली दे गेली
कुठे गेले
पुढं.
तू? काय करायलास? खेळालायस? व्यान कसं करून ठेवलं बाबा भिंतीला. व्यान हे कोणी केले रे?
मी.
हा, हे कोणी केले?
मी.
कोणी केले ते?
मी.
तुने एवढं तू ह्याच्यात सांगतेस की?
हा.
हा, मी केले. छोटा डॉन करतोय रे.
अरे विहान मला चमच्याने मारते हातावर.
का रे?
आज संडे आहे.
आ,
आज संडे आहे. आज संडे आहे.
संडे आहे आज म्हणून मारतोयस.
उद्या संडे आज आहे. आज सॅटरडे आहे.
खाली का तर इथं चहा प्यायचं सुरू आहे बघा. मी पण चहा पितोय. मला लय झालता म्हणून पितोय.
पेते पेतो.
मला चहा लय झालता त्यामुळं म्हटलं हिला नको होता, मग तरी दिला मी तिला. ते काम करतो ते थांबून प्यायला लागले. आता काय झालं? अरे काय रे, पार पडेल की. हे रे पाया पडेल. हे आठ ठेव. काय घ्या तुम्ही दुपारी येणार होता, आत्ता आलाय.
हा, दुपारी.
मग तो
अरे झाडं एवढी नेलती, तेवढ्या झाडांना उशीर लागतो का नाही?
लावायला नाही तुम्ही म्हटलं ना काम नाही करणार लगेच म्हणून,
मग होय, पण आज काम हे झाडांचंच होतं. खड्डं काढायचं आणि ते काम
त्यामुळे लगेच आला. तर हे दुपारी येतो म्हटलं आणि काम करत बसलं शेतात बघा गाईस.
सगळे लय ए, इकडं आहे, अतुल. ए, अतुल इकडं घे. जा.
डांडांग टुटुंग का उठा.
करतात चांगलं.
आता तिकडे, आता तिकडे.
तर गाईज आता मम्मी पप्पा त्याने आलं सगळेजण शेतात ना काम करून झाडं लावून. ए उठा की.
नाही नाही.
यांना काय झालं मधनं, ती अशी करेल तसं करते यार. अतुल पण आलाय. ए चला आज चला, खाव आणलाय, चला
अरे हाय रे, तांदूळ आहे का नाही? हे हळद आणलं, हळद बघ, हळद बघ.
खाव आणलाय खाव.
हळदीचा गड्डा
असं लाईट बघू. अरे हिगत लावलेला एवढा आलाय.
लावलं होतं की. होय.
तर बघा अद्रक आणि हळदीचा गड्डा आलाय.
हळद.
कच्ची हळद चांगली असते खायला शरीरासाठी आपल्या.
हा, चांगलं असते. मग हे आणलं आता कच्च्या हळद.
एवढीच होती काय?
आहे, पण हे होतं ते एकच गड्डा आणला.
आता मस्तपैकी जेवण झालं आणि तुम्हाला सांगतो, मला एक कमेंट आली होती, म्हणजे मी मंदिरात फोटो काढलेला आणि देवाला पाया पडतो आणि ते पोस्ट केला, तर त्याच्यावर कमेंट आले की मी देवाला पाया पडतोय रील्स बनवण्यासाठी. असं काहीच नाही. आता समजा मी व्हिडिओ पोस्ट व्हिडिओ वगैरे टाकत नसतो तरी पाया पडलो असतो, तरी फोटो काढले असते मंदिरात जाऊन, सगळेच काढतात, नॉर्मल गोष्ट आहे. आणि ते फोनच्या आपल्या गॅलरीमध्ये असते. आता आपण व्हिडिओ करतोय, पोस्ट करतोय, आपल्या फॅमिलीला दाखवायला लागते, सो त्यासाठी पोस्ट केलं तर तुम्ही असे कमेंट करू नका. काय कोण आहे मंदिरात जाते त्याने उगाच ह्याच्यासाठी जात असते, दर्शन घ्यायलाच जात असते, हे कॉमन सेन्स आहे थोडा. सो तसं काही कमेंट करत जाऊ नका. सो बाकीचे सगळ्यांचं प्रेम मिळते, खरंच भारी वाटते. तुमच्या प्रेमामुळं तर आम्ही इथं आहे. आत्ता ज्या पोझिशनला आहे त्या तुमचं फक्त प्रेम आहे, असंच प्रेम करत राहा. आणि कमेंट आल्या की शेत पण तुम्ही व्हिडिओ पुरतंच घेतले, असं कधी असते का? मग शेत व्हिडिओसाठी पूर्ण घेतात का? मग एवढं मोठं शेत व्हिडिओसाठी घेतात का? तसं काय नाही, आम्हाला आवड आहे, आमचं शेत आहे ऑलरेडी. अजून एक का घेतलं, कारण की ते लांब आहे, मग जाणं येणं आपल्याला झालं नसतं तर आपल्याला फार्म हाऊससाठी पण शेत पाहिलं होतं, एन्जॉयमेंट पण होते, आपलं शेतकरीवाने आपण शेतीत लावू शकतो. आता आम्ही लावले पण बघितलं आहे, तुम्ही ब्लॉग बघताय की शेतात काय काय लावलं. म्हणजे एक एक लोक अशी कमेंट करतात की निगेटिव्ह होण्यासाठी, आम्ही काय निगेटिव्ह होत नाही त्यांच्या कमेंटनं, फक्त त्यांना सांगतो की अशासाठी शेत घेतलं नाही, आपण गहू लावले, आपण पीक खातोय, भाजीपाला आता खातोय, रोज आणतो, म्हणजे जातोय तेव्हा रोज घेऊन येतोय घरी भाजीपाला. काय अशी कमेंट करताय तुम्ही की शेत घेतले व्हिडिओ बनवण्यासाठी? व्हिडिओ बनवण्यासाठी पूर्ण एवढं मोठं शेत कोण घेते का? व्हिडिओ जरी करत नसतो तरी आमचे एक स्वप्न होतं की शेत घ्यायचं, आपल्या जवळ घ्यायचं. आता स्वप्न पूर्ण केल्यावर तुम्ही असे जर कमेंट करत असेल तर कसं वाटणार मनाला आमच्या? म्हणून ज्यांनी ज्यांनी अशी कमेंट करतात, चांगल्या कमेंट येतात त्यांचं तर भारी सपोर्ट आहे, ज्यांनी अशा कमेंट करतात ना त्यांच्यावर काय करायचं सांगा, तुम्हीच सांगा त्यांचं काय करायचं. असे कमेंट का करताय तुम्ही? शेत एवढं मोठं शेत कोणच कोण, आता आम्हीच काय जरी ज्यांनी कोणी घेतलं त्यांच्या शेती घेतली, कुठे प्लॉट घेतला, काय ना काय काम असते तेव्हाच घेतात, उगाच कोण घेत नसते. पैसे एवढा आहे का उगाच घ्यायला? काय पण पैसे रस्त्यावर पडल्यात का?
मामाच्या गावाला जाऊया, आहा, मामाच्या गावाला जाऊया, फळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
झुक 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 आली न गाडी,
दुराच्या रेषा हवेत काडी.
हवेत काडी, पळती झाडे पाहूया.
आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी.